धाटाव MIDC औद्योगिक क्षेत्रातील एल्पे केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत कंपनी हवेत गॅस सोडत असल्याचे भयानक दृश्य समोर येत आहे. गॅसमुळे येणारे जाणारे ग्रामस्थ व तसेच रोहा हे औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे कंपन्यांमध्ये कामानिमित्त आलेल्या लोकांनाही गॅस लागून त्रास होऊ शकतो. तसेच शेजारी लागून रायगड जिल्हा परिषद शाळा धाटाव ही आहे, याचा त्रास लहान मुलांना होऊ शकतो. असे असताना कंपनीने याचा गांभीर्याने विचार करणे गरजेचे आहे. याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष न करता संबंधित नागरिकांच्या आरोग्याला धोका होऊ शकणार नाही याची दक्षता घेत गॅसचा प्रबंध व बंदोबस्त करावा. गॅस सोडण्याचे प्रमाण वारंवार घडत आहेत. कंपनीचा हा प्रकार वारंवार घडत असतानाही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे याच्याकडे लक्ष का नाही, याची दखल का घेतली जात नाही, याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर केले जात नाही ना? आणि म्हणूनच कंपनी बिनधास्तपणे गॅस रात्रीच्या वेळेस कोणाला समजू नये म्हणून असे कृत्य करत आहे. तरी शासनाने दुर्लक्ष न करता लक्ष घालून हे प्रकार थांबवणे गरजेचे आहे. तसेच कंपनीमधील अधिकारी यांनी ग्रामस्थांना कंपनीच्या वायू प्रदूषणामुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंत मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.